मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नाईकवाडी शाळा म्हसवड येथे महिला आणि मुलींच्या आरोग्यासाठी मोफत मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते. याचा लाभ हजारो लाभार्थ्यांनी घेतलाय. Art of Living I H V संस्था, सद्गुरू साखर कारखाना राजेवाडी आणि क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड यांच्या संयुक्त विद्यमाने महिला आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. अध्यक्षस्थानी संस्था सचिव मुख्याध्यापका सुलोचना बाबर होत्या, तर प्रमुख मार्गदर्शिका म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंगच्या टीचर जयश्री नरळे उपस्थित होत्या. यावेळी बोलताना जयश्री नरळे म्हणाल्या, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती समाजाला उद्धारी. मात्र सध्याच्या जमान्यात महिला स्वतःच्याच आरोग्याकडे लक्ष देत नसल्यानं अनेक समस्या आणि व्याधी निर्माण होत आहेत. त्यातून महिलांना विविध प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी महिलांनी बोलते होऊन आपल्या अडचणी स्पष्टपणे मांडणे गरजेचं आहे. या निमित्ताने जयश्री नरळे यांनी प्रोजेक्ट पवित्राच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. महिलांच्या आणि मुलींच्या आरोग्य, मानसिक विकासासाठी प्रोजेक्ट पवित्र कोर्सची गरज, महिलांना मानसिक आणि शारीरिक स्तरावर सशक्त बनवणे, महिलांचा आणि मुलींचा आत्मविश्वास वाढवणे तसेच व्यक्तिमत्व विकास याबाबत मार्गदर्शन केले. मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी सद्गुरू साखर कारखाना राजेवाडी यांनी जोपासलेल्या सामाजिक बांधिलकीबद्दल कारखाना व्यवस्थापनाला धन्यवाद देऊन जयश्री नरळे यांचे आभार व्यक्त केले. या उपक्रमात क्रांतीवीर शैक्षणिक संकुलातील शिक्षिका, मुली मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.